डहाणू तालुक्यातील धानिवरी येथील कणसरी ग्रुप कला व क्रीडा मंडळ धानिवरी कोटबीपाडा आणि आदिवासी युवा परिवर्तन ग्रुप धानिवरी आयोजित खुल्या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं महासंग्राम सोमवार दिनांक 17/11/2025 रोजी संपन्न होणार आहे. रात्री 9 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार असून ज्यांना या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी पत्रकावर दिलेल्या नंबरवर संपर्क करावे, असे आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे.
नमस्कार सर्वांना, जोहार, जय आदिवासी. कणसरी ग्रुप कला व क्रीडा मंडळ धानिवरी तसंच आदिवासी युवा परिवर्तन ग्रुप धानिवरी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या महिन्यात 26/10/2025 रविवार रोजी आपण दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. परंतु गेल्या महिन्यात 25 आणि 26 तारखेला भरपूर अतिवृष्टी झाल्या कारणामुळे हा कार्यक्रम आपण नियोजित होता तो रद्द केला आणि आम्ही दोन्ही मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, तसंच आमच्या गावचे सरपंच सन्माननीय शैलेशजी कोरडासाहेब यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की हा जो आपला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम नियोजित दिनांक 17/11/2025 सोमवार या दिवशी घेण्यात येणार आहे. तरी आपल्या या डान्स कॉम्पिटिशनमध्ये जे कोणी कलाकार भाग घेणार असतील, आपल्या आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी असतील, तसंच आपला पूर्ण आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज असेल, जे कोणी या कार्यक्रमासाठी येण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी आवर्जून या कार्यक्रमासाठी दिनांक 17/11/2025 रोजी या कार्यक्रमामध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा, आनंद द्विगुणित करायचा आहे. धन्यवाद.